आपण आलेलो आहे अमृत काकांच्या दिनेश भाऊंच्या प्लॉटमध्ये अंबोळा या गावी. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे जे आहे कपाशीचा प्लॉट आपला तुम्हाला दिसत आहे आणि खूप जबरदस्त प्लॉट. ठीक आहे, आणि इथे आपण या व्हिडिओमध्ये जे बरेचसे शेतकरी जे रोज शेतकरी दिनेश भाऊंच्या घरी येतात किंवा शेतामध्ये भेट द्यायला येतात, तर नक्कीच आपण त्यांचंसुद्धा जे आहे इथे थोडंसं मनोगत नक्कीच घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. मला आता या दिनेश भाऊंच्या प्लॉटमध्ये आल्यावर तुम्हाला काय वाटते, कंडिशन कशी व्हरायटी वाटते तुम्हाला, थोडं दाखवा शेतकऱ्यांना.
ठीक आहे, ठीक आहे भाऊ. हे लोकांना असं वाटते की एका झाडाला 200 बोंड लागत नाही, पण हे सद्यस्थितीमध्ये बघा इथे किती बोंड लागलेले आहे ते.
हां, 200-300 बोंड लागत नाही. बघा.
हे या झाडाला एका फळ एका फांदीला बघा हे किती आहे, 1 2 3 4 5 6 आणि हे 1 7, एका डांकीला 7 आहे.
बघा, हां,
याला पण 9, याला पण 8 आहे,
आणि हे
याला पण 8 आहे बघा.
याला पण 8 आहे.
आणि निव्वळ बोंड आहे बघा.
पारंपरिक मध्ये आहे ना भाऊ, आणि पारंपरिक
बोंड आहे, निव्वळ बोंड, पाती सोडून,
पाती सोडून.
मध्ये आहे ना याला फक्त हे दूर दूर असे 3च बोंड आहेत
पाती सोडून निव्वळ बोंड आहे तरी.
बरोबर आहे.
प्लॉट मध्ये कुठे कुठे आम्ही बघितलं.
हो,
पण यावर्षी मी जे लावलं ना त्यामध्ये आमचे एवढे तर नाही, पहिलं वर्ष आहे पण 4-5 आहे आमच्या शेतामध्ये आता सध्या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
प्रत्येक फांदीला 4-5 4-5 आहे. पण याच्यानंतर पहिलं वर्ष असल्यामुळं थोडं नियोजनामध्ये थोडं कमी जास्ती झालं त्याच्यामुळं.
हो, तुमचं आता पहिलं वर्ष आहे, पुढच्या वर्षी नक्कीच तुम्ही. हां, हो, बरोबर आहे.
पण तुम्ही लोकांना सांगू इच्छितो की कोणी लोक असेल बघायला या तुम्ही अमृत भाऊ देशमुखच्या शेतामध्ये, तिथे बघा 200 बोंडर तुम्हाला आढळून जाईल या सद्यस्थितीमध्ये.
बघा. आणि इथे बघा मित्रांनो, बघा किती जबरदस्त अशी इथे सिरीज लागली आहे बघा.
हे बघा, हे बघा सिरीज बघा, 10ची सिरीज आहे ही, 10ची सिरीज.
बघा, हे सिरीज कोणत्या टॉनिकने, कोणत्या स्टिम्युलंट, कोणत्या विद्राव्य खताने येणार नाही, कारण या प्लॉटवर एकही असं टॉनिक विद्राव्य खत कोणतंच असं जे आहे खत म्हणजे अतिरिक्त काही वापरलं नाही आहे
हे 10ची टॉनिक नाही, काही नाही नाही,
आणि समोर शेंड्यापर्यंत सुद्धा घाटी लागून आहे, पाती पण चालू आहे.
बघा. आणि प्लॉटसुद्धा जे म्हणजे असं लाल पडला आणि लाल्या वगैरे आला नाही,
नाही नाही नाही, हिरवा कच्चा आहे,
एकदम क्लीन
हिरवा कच्चा हो.
स्मूथ आहे,
क्लीन आहे एकदम,
आणि कोरडवाहू सुद्धा बघा मित्रांनो, इथे काही ड्रीप नाही आहे किंवा पाण्याची व्यवस्था नाही आहे, काहीच नाही आहे.
काहीच नाही, एकदम डेव्हलप प्लॉट आहे हा.
तर नक्कीच तुम्ही हो
हा बघा इकडे एक नंबर प्लॉट आहे.
बस.
5 बाय 7चं अंतर आहे बघा हे, 5 बाय 7.
हो हो हो. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, खरंच हा प्लॉट बघण्यासारखा आहे मित्रांनो, नक्कीच या ठीक आहे भेट द्या. अंबोळा या गावाजवळ जो हा प्लॉट आहे. बघा म्हणजे खरंच काहीतरी पाहण्यासारखं आहे. जो लास्ट व्हिडिओ तुम्हाला मी टाकला होता किंवा मी जो टाकणार होता त्यापेक्षा जबरदस्त जो हा प्लॉट म्हणजे जो गावाजवळ स्थित हा प्लॉट आहे आणि हा कोरडवाहू प्लॉट आहे बघा. आता हे यांची पाईपलाईन नाही, इथे कोणतं पाणी वगैरे कुठेच इथे दिलेलं नाही आहे. बघा सिरीज बघा, खूप जबरदस्त प्लॉट आहे. मला सुद्धा जे असा विश्वास नव्हता की असा प्लॉट असू शकते म्हणून. नक्कीच जे तुम्ही अमृत पॅटर्न पद्धतीने जे ही शेती करा, खरंच तुम्हाला जे असे आश्चर्यचकित रिझल्ट तुम्हाला तुमच्या पिकामध्ये, तुमच्या शेतात, ज्या शेतात काही न पिकता तुम्हाला जे अशी जर शेती केली नक्कीच तुम्हाला जे आहे म्हणजे अनबिलिव्हेबल तुम्हाला असे जे आहे तुम्हाला गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार. तर नक्कीच मित्रांनो या भेट द्या किंवा दिनेश भाऊंचं मार्गदर्शन घ्या आणि आपला कपाशीचं जे आहे तुम्ही बंपर असं उत्पन्न घ्या. तुम्हाला हा प्लॉट कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे प्रॅक्टिकल आणि माहितीपूर्ण व्हिडिओज आणि जे अमृत पॅटर्नचे व्हिडिओ आपण टाकत होते तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि व्हिडिओला जे आहे नक्की तुम्ही शेअर करा, कारण ही माहिती ज्या शेतकऱ्यापर्यंत सुद्धा पोहोचली पाहिजे. नक्कीच जे आपल्या चॅनलला तुम्ही असं खूप जास्त जे आहे तुम्ही शेअर करा. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया, धन्यवाद.